हे समोर जे आहे ते हॉटेल आहे आणि इथे तुम्हाला आता दिसतंय बरोबर कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार, पण तिथे आहे ना एक बोट आहे. ती बोट इकडून तिकडे जाते. इथून खाली उतरलं की ती बोट घेऊन तिकडे जाते, त्यांना तिकडून घेऊन येते. आता बघा ते तिघे चौघ जण येतात आहे, ते तिथे आता घेईल बघा, म्हणजे तुम्हाला दिसेल. त्याच्या अंधारात कॅमेरा तसं नाही बघा, लोक दिसत आहेत. आणि ही बोट आहे इथे, हे बघा ही इथं बोट आहे. इथे कुठे गेला, ही बघा ही बोट आहे आणि हे माणसं उतरतात आहे. आता ती बोट त्यांना घेणार आणि रोडच्या इकडे साईडला सोडणार. आणि खाली बघा किती क्यूट बनवलं, इथे सुद्धा लोक आहेत उभे. वाव, तिकडे हे बघा आता इकडे लोकांना सोडलं, हे लोक आलेली, आता ते त्यांना घ्यायला जाते. आपल्याकडच्या नद्या सगळ्या सुकून टाकला नाही. आता किती चांगला प्रकार आहे बघा, कारण या गोऱ्या लोकांना हेच एक नवल वाटतं ना, असं अशा पद्धतीने प्रिव्हिलेज, नवल म्हणण्यापेक्षा प्रिव्हिलेज, एक त्यांना एक वेगळं काहीतरी एक्स्ट्रा दिल्यासारखं होतं. म्हणजे जेवण तर भेटणारच आहे, पण हे छोटीशी एक ट्रिप भेटलीसारखी झाली ना. आणि पायऱ्या बघा किती चढायचं आहे. हो, आणि इथे सुद्धा आणि त्यांनी सुद्धा मस्त ॲक्टिंग केलं. आता जे ज्या पद्धतीने बनवलं आहे ते इथूनच मला वाटतं की तिकडे जायचं, पण आता काय जेवण वगैरे सर्व झालं काय जाऊन. आणि माझा कॅमेरा काय एवढा खास नाही आहे की जो तुम्हाला रात्रीचं संघ दाखवेल. म्हटलं मरू दे, सकाळी जाऊन येऊया. बघा लाईटिंग तिकडे चाललं, म्हटलं जाण्यासाठी तर काय नाही, चालत जायचं. ते जरा बोटीने होतं बरोबर वाटत नाही, आणि वरती चढायचं आहे सुद्धा. म्हणजे खाली छोटे छोटे यांनी घरं बनवलं नाही, असं रिसॉर्टसारखं वाटतं. साप आहे बघा, साप. तसं मला इकडे आल्यापासून सगळे सापाचेच स्वप्न दिसतात आहे, कारण येताना सगळे सापच बघत होतो. संघटनसारखं बनवलं आहे, क्लस्टरसारखं, पण सगळ्यांना असे गाळे दिला नाही आहे संघटनेसारखे, आणि बसायला दिलं आहे, कुठे पण बसू शकता असं काय नाही, रिव्हरच्या साईडला सुद्धा. आणि माझ्या मते म्हणण्यापेक्षा त्यांना विचारलं तर ते रेंट पे करतात.
आणि हे कॉन्ट्रॅक्टवरती आहे, म्हणजे हे स्वतः ओन नाही, जागा त्यांच्या मालकीची नाही आहे, जागा भाड्याची आहे. कारण ऑब्व्हियसली रिव्हरच्या नदीच्या बाजूला आहे ना, लोक येणार एवढ्याकडे. रविवारी तिथे ऑर्केस्ट्रा आहे. थीम मस्त केलं आहे बघा, ग्रेट एकदम. वाटतं मला पहिल्यांदा वाटलेलं प्रायव्हेट रिसॉर्ट वगैरे आहे का, साठी खेळायला बनवलं. आणि मी आता राईस मागवला आहे. पोट भरलं होतं पण म्हटलं काहीतरी कमी किमतीमध्ये, हे 10,000 रुपयामध्ये आहे फक्त इकडचे, म्हणजे 30 का 40 रुपयामध्ये. पण हे काहीतरी मटणासारखं आहे. मी तो राईस मागवला, इथला लाओस राईस. हे बघा बुद्धविहार आहे. उद्या सकाळी यायला पाहिजे इकडे. आता जरा थोडंसं हे काहीतरी ऑफिस आहे गव्हर्मेंटचं किंवा हॉटेल आहे काय माहीत, सनसॉक हॉटेल आहे वाटतं. आणि हे बघा हे बुद्धविहार आहे. वाट वाट असं काहीतरी लिहिलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचे सगळीकडे तुम्हाला अशी टीम दिसते एकदम, म्हणजे मंदिराचे वुडन टच आणि ओपन. समोर पुरा स्ट्रीट लाईट असेच आहेत, म्हणजे पुरी लांब लचक आहे, कमीत कमी 2-3 किलोमीटर. हे बघा बुद्धांची उभी मूर्ती आहे, दिसते तुम्हाला. वन सेकंड थांबा थांबा. हा बघा, हे बघा तथागत. तिकडे पुन्हा पॅगोडा आहे. इतकी सुंदर आहे ना, गोल्डन आणि पूर्ण शांत शांत. म्हणजे संपवलं आहे 9 वाजता त्यांनी कॅफे बंद केला. मग आता काय म्हटलं, उठायला तर लागणार. वायफाय चांगला होता. आणि सर्वात इम्पॉर्टंट काय माहिती आहे, मी जिथे पाणी फ्री असेल तिथे बसतो, कारण पाण्यावरती पैसे खर्च करण्यात काय अर्थ नाही. आणि पाणी महाग आहे, म्हणजे मार्केटमध्ये जरी गेलात तरी 10,000 रुपयाला तुम्हाला मिळते इकडचे. ते तुम्ही आता डिवायडेड करा 250ने. ओके, हो, पाठीसुद्धा चांगलं आर्किटेक्चर गेलेलं आहे आणि इतकी शांत आहे की तुम्हाला काम करताना पण बरं वाटतं. आणि हां, खाण्याच्याबद्दल काय माहिती आहे, गार्लिक ब्रेड हे सर्वात स्वस्त आहे, म्हणजे तिथे पैसे तुम्ही वाचवू शकता. कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत हे वेस्टर्न आहेत ना, म्हणजे हे बघा इथे सुद्धा गौतम बुद्धांची मूर्ती आहे.
तुम्हाला माहिती आहे का, जिथे जिथे बघा गौतम म्हणजे बौद्ध राष्ट्र आहे तिथे तिथे आक्रमण झालेत. कारण का बौद्धाचं आचरण करताना आहे ना आपण एकदम सॉफ्ट होतो, कारण शांत होतो. आणि शांत झाल्यावर कोणाला पण आक्रमण स्वतः बुद्धांवरती करणं म्हणजे बौद्ध जे अनुयायी असतील म्हणा, एकदम सहज शक्य आहे. अशा प्रकारचा माहोल आहे. बाकी फक्त बौद्ध म्हणणं आणि आचरण नाही करणं, त्यांना काय ते रानटी स्वभावाचेच असतील. हो का, असू शकतात, असतील नाही असू शकतील. वा, आता खरंच सांग, आता कॅमेरा माझा इतका चांगला नाही आहे, नाहीतर तुम्ही बघाल हे बघा चाफ्याचं झाड आहे, इतकं सुंदर, वाव मस्त. सकाळी मी दाखवतो तुम्हाला.